नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे. Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती आपण पाहणार आहोत Annasaheb Patil Loan Scheme, Annasaheb Patil Mahamandal कर्ज योजनेबद्दल माहिती, अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेची पात्रता काय, या योजनेअंतर्गत लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती, अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेचे लाभ कोणते, या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत कशी आहे, कोणते नागरिक अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेसाठी अर्ज करू शकतात, या योजनेकरिता शैक्षणिक पात्रता काय आहे, अशा अनेक प्रकारच्या प्रश्नाबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये ब महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. तर ही माहिती सविस्तर माहिती समजून घ्यावी. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. अण्णासाहेब पाटील महामंडळ. मित्रांनो, भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. सध्याच्या काळात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढतच चालली आहे. अशा प्रकारच्या समस्यातून तरुणांना बाहेर काढून सरकार तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक प्रकारच्या सुविधा योजनेत राबवित असते. त्यातच एक योजना म्हणजे अण्णासाहेब पाटील कर्ज योजना. या योजनेअंतर्गत उत्पादन क्षमता वयोगटातील रोजगार व स्वयंरोजगार करण्यास सक्षम तरुण स्वयंरोजगार करण्यास सक्षम करून तरुणांचे जीवनमान उंचावण्यासाठी राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील उद्योजक बनू इच्छिणाऱ्या तरुणांना आर्थिक सहाय्य पुरविण्याच्या दृष्टीने या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील वाढती बेरोजगारी पाहता मराठा समाजातील बेरोजगार तरुणांच्या हाती काम मिळावे, त्यांना स्वतःचा व्यवसाय करता यावा या हेतूने अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील बेरोजगार तरुणांना अगदी सहज पद्धतीने कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासोबतच महामंडळाद्वारे कर्ज घेतल्यानंतर कर्जाचे व्याज स्वतः महामंडळ भरते. या योजनेअंतर्गत मराठा समाजातील बेरोजगार तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मार्फत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. मग अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे तीन योजना राबवल्या जातात. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना, गट प्रकल्प कर्ज योजना. मग अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत? तर या योजनेअंतर्गत अर्ज करण्यापासून ते अर्ज मिळेपर्यंत अर्जदार हा अर्जाची स्थिती आपल्या मोबाईलवर पाहू शकतो.
अण्णासाहेब पाटील कर्ज योजना ही महाराष्ट्र सरकारद्वारे सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे अर्ज करण्याचे स्वरूप हे ऑनलाईन असल्यामुळे अर्जदाराला कोणत्याही शासकीय कार्यालयात चकरा मारण्याची आवश्यकता भासणार नाही. या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रवर्गातील नागरिक अर्ज करू शकतो. या योजनेअंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना योजनेचा मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेचे उद्दिष्टे काय आहेत? तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या तरुणांना रोजगाराची नवीन संधी उपलब्ध करून देणे हा आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील नागरिकांना रोजगारासाठी सशक्त व आत्मनिर्भर बनवणे, आर्थिकदृष्ट्या वंचित घटकांचा सामाजिक व आर्थिक विकास घडवून आणणे, राज्यातील वाढती बेरोजगारीवर आळा घालून रोजगाराची नवी संधी उपलब्ध करून देणे. या योजनेअंतर्गत राज्यातील बेरोजगार तरुणांचे जीवनमान सुधारणे. या योजनेअंतर्गत राज्यातील बेरोजगार तरुणांना स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी पैशांच्या अभावी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेच्या नियम व अटी. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेचा लाभ एका व्यक्तीला एकदाच घेता येईल. या योजनेअंतर्गत अर्ज करताना अर्जदार हा कोणत्याही बँकेचा थकबाकीदार नसावा. या योजनेअंतर्गत अर्ज करताना उद्योग आधारप्रत अपलोड करणे आवश्यक आहे. दिव्यांग नागरिकांसाठी प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्जदाराने याआधी कोणत्याही महामंडळाचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराने व्यावसायिक वाहनांसाठी कर्ज घेतले असल्यास कर्जफेडीचा हप्ता हा प्रति महिना असणे अनिवार्य आहे. अर्जदाराचे बँक खाते हे आधारसोबत लिंक असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांनी नियमित कर्जाची परतफेड केली नाही तर त्यांना व्याज परतावा दिला जाणार नाही. गट प्रकल्प योजनेअंतर्गत उमेदवार दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेची पात्रता. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणे अनिवार्य आहे. महाराष्ट्र राज्य बाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पुरुषांची वयोमर्यादा पन्नास वर्षे आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी महिलांची वयोमर्यादा पंचावन्न वर्षे आहे. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेचे फायदे. घेतलेल्या कर्जाची परतफेड अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाद्वारे केली जाते. या योजनेअंतर्गत जर लाभार्थ्यांनी वेळेत हर कर्जाचे हप्ते फेडल्यास त्यातील व्याजाची बारा टक्के रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात प्रति महिना जमा करण्यात येते. या योजनेअंतर्गत राज्यातील बेरोजगार तरुणांना व्यवसाय करण्यासाठी दहा लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येते.
लाभार्थींचे वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा नागरिकांना दहा लाख रुपयापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो. या महामंडळामार्फत बिनव्याजी कर्ज पुरविले जाते. अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत समाविष्ट बँकांची यादी. देवगिरी नागरी सहकारी बँक औरंगाबाद, ठाणे जनता सहकारी बँक ठाणे, हुतात्मा सहकारी bank Walwa, Saraswat cooperative bank, Varna सहकारी बँक, लोकशाही नागरी सहकारी bank, Mahalakshmi cooperative bank, Shir Veerashaiva cooperative bank, Kallappanna Awade Ichalkaranjikar Janata Sahakari bank, Yavatmal urban cooperative bank, Rajaram Bapu Sahakari bank limited Pen Sangli, Lokmangal cooperative bank मर्यादित सोलापूर, रामेश्वर कोऑपरेटिव्ह बँक मर्यादित, रेंडल सहकारी बँक मर्यादित, श्री आदिनाथ कोऑपरेटिव्ह बँक. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बँक आपल्या जिल्हावाईज आपल्याला बघायला मिळतील. आपण त्या ठिकाणी अर्ज करू शकता. याप्रमाणे आपल्याला बँकांची यादी मिळून जाईल. या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करताना लागणारी आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card, PAN card, mobile क्रमांक, ईमेल I D, passport आकाराचे फोटो, प्रकल्प अहवाल, उत्पादनात उत्पन्नाचा दाखला, वयाचा पुरावा, जातीचे प्रमाणपत्र. बँकेतून कर्ज घेताना सादर करावयाची कागदपत्रे: Aadhaar card, PAN card, bank खात्याचा तपशील, व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र, सिबिल रिपोर्ट्स, राशन कार्ड, वीज बिल, व्यवसाय प्रकल्प अहवाल, उद्योग सुरू करण्यासाठीचा परवाना. व्याज परतावासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: उद्योग सुरू करण्याबाबतचा परवाना, व्यवसायाचे फोटो, व्यवसाय प्रकल्प अहवाल, बँकेचे कर्ज मंजुरी पत्र, बँक तपशील. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल. मग शासनाची अधिकृत वेबसाईट आहे उद्योग महास्वयं dot G O V dot in. या वेबसाईट होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला तिथे नोंदणीवरती क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन नोंदणीसाठी माहिती विचारली जाईल, ती भरायची आहे. सर्व माहिती भरून झाल्यावर सबमिट बटनावरती क्लिक करा. आता तुम्हाला एक युजर नेम आणि पासवर्ड दिला जाईल, तो टाकून तुम्ही लॉग इन करायचा आहे. लॉग इन झाल्यासा नंतर अर्जासाठी वरती क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची निवड करावी लागेल. आता तुम्हाला तुमची व्यक्तिगत माहिती भरावी लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रुप किंवा कंपनीचा तपशील भरावे लागेल. त्यानंतर तुम्हाला विचारलेल्या सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागतील. नंतर सबमिटवरती क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल.
आमचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉ कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन शासनाच्या योजना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.